राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपयांचा दर मिळत असून राज्यात खरीप कांद्याची लागवड ही घटली असून भाव हे वाढणार आहेत. सध्या कांद्याला आठशे ऐंशी ते अठराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून भारतीय कांद्याला बांगलादेशातून आता मागणी वाढताना दिसतात. चंद्रपूर बाजार समितीसोबतच सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण असेल, सटाणा बाजार समिती असेल, संगमनेर असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाले बघा तीनशे क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय. चंद्रपूर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे इंदापूर, आवक झाली बघा एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी दोनशे रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतो. इंदापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट, आवक झाली बघा तेरा हजार तीनशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय. मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर, आवक झाली बघा या ठिकाणी पंधरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी शंभर रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक होते या ठिकाणी तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक झाली बघा एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतोय शंभर रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी शेवगाव अहिल्यानगर, आवक झाले बघा तीन हजार एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार दोनशे रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय शेवगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोळा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी पाचशे रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चांदवड नाशिक, आवक झाली बघा आठ हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे चाळीस रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा अठरा हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय नंबर एकच्या कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.